खेडेगावामध्ये एक खेळ आला होता. ऐका ना आता चिंतन पाच दहा मिनिटात. खेळ आला होता, खाली डमरू वाजत होत, डफ वाजत होता खाली. पोरगी दोरीवरून चालत होती आणि पोरगी दोरीवरून चालताना तिच्या हातामध्ये काठी होती, काठी. यात्रेमध्ये ऐका ना तू, खेळ रंगलेला होता. एका पाटलाचा पोरगा घर सोडून ते खेळ पाहण्याकरता गेला होता. एका प्रसंग फार महत्वाचा, माझे गुरुवर्य नामदेव महाराज पठाडे खूप सुंदर चिंतन सांगायचे. ते म्हणले असं झालं, अभंगाची भूमिका कशी आहे तुम्हाला मी त्या दृष्टांतातून सांगत चाललो. तर पाटलाचा पोरगा त्या खेळामध्ये होता. अवधूत शेठ असा खेळ रंगला होता, ते वाजत होतं आणि ती पोरगी त्या तारावर नाचत होती. तो कसरतीचा खेळ असतो राजाओ. ती बारकी पोरगी नाचते, तिचा बाप ताटामध्ये पैसे जमा करतो, तिची माय त्या आपल्या त्याचे बाचकळ ते आपलं त्याच्याजवळ ती बसलेली असते. दगड फेकतात वर, छातीवर दगड झेल झेलत होते. तो खेळ असा सुंदर रंगला होता, गावातले लोक रंगले होते, खूप गर्दी त्या ठिकाणी जमलेली होती. आणि एका पाटलाचा पोरगा त्या खेळामध्ये होता. पोरगी तरुण होती, पोरगी लग्नाला उपर झालेली पोरगी होती. ती ती तारावर चालत होती, कसरत करत होती आणि तो पोरगा तिला पाहत होता. ती पोरगी ताराच्या खाली उतरली, खाली पुन्हा तिने ताट घेतलं, ताट घेऊन ती ते पैसे मागता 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 पुढे तिथे गेली. याने खिशात हात घातला, जेवढे पैसे होते तेवढे तिच्या ताटात टाकले होते. त्या पोरीनं त्याच्या डोळ्याकडे पाहिलं होतं, तिच्या नजरेकडे नजरे पाहिलं होतं. तो श्रीमंताचा घरचा चेहरा होता, त्याचं तेज चेहरा पाहिला, थोडे डोळे वाकवले तिने खाली, आपली नजर खाली केली, तो तिच्याकडेच पाहत होता. पुढे खेळ संपला होता, लोक आपापल्या घरी निघून गेले होते. खेळ या गावातून पुढे निघाला, नारायणगावाला खेळ सुरू झाला. पुढचं गाव त्यांचं, त्या त्या लोकांचं गाव बदलत असतात ती लोक. खेळ करण्याकरता नारायणगावामध्ये चौकात खेळ सुरू झाला होता. हा पोरगा त्यांच्या पाठीमाग माग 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 धावत जात होता आणि गेला. पुन्हा त्या गर्दीमध्ये हा पाटलाचा पोरगा तिथं झाला. खेळ तसाच त्याच पद्धतीचा खेळ झाला होता. डमरू वाजत होतं, ती पोरगी पुन्हा खाली उतरत होती आणि ती पोरगी पुन्हा ती भीक मागता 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 पैसे मागता मागता गेली आणि हा पोरगा त्या ठिकाणी होताच. त्यांनी लगेच आपल्या हातातली अंगठी काढली आणि ताटात टाकली होती. असं करता करता अशा बऱ्याचशा दिवस तो खेळ पुढे पुढे पुण्यापर्यंत चालला होता आणि हा पोरगा दररोज त्या खेळामध्ये रमला होता. हो, खेळामध्ये तो पोरगा रमला होता. पंधरा दिवस झाले, इकडे बाप वाट पाहत होता, घरी पोरगा आला नाही म्हणून. पोरगा मित्रांना बाप म्हणत होता, माझा मुलगा गेला हो, माझा मुलगा गेला हो. मित्रमंडळीला तो सांगत होता, मुलगा पंधरा दिवस बेपत्ता होता, तिकडे ती पुण्याकडे खेळ चालला होता. पण एक दिवसाचा प्रसंग असा घडला, त्याने ती अंगठी टाकली आणि दुसरा काहीतरी एक तिच्या ताटात टाकणार तेवढं त्या पोरीने त्याचा हात पकडला. अरे तुला मी गेल्या पंधरा दिवसापासून पाहते, तू जो ओतूरमध्ये खेळ झाला ना तेव्हाच तुझ्या नजरेकडे मी नजर टाकली होती. तू चांगल्या घरचा पोरगा आहे राजा, तू काय फिरतोय आमच्या मागास. तो ऐकायला तयार नव्हता, त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तो म्हणला नाही, मी जाणार नाही. ती त्याला विनंती करत होती, तुझा बाप घरी वाट पाहिजे, तू चांगल्या घरचा दिसतोच, हे काय खेळ खेळाच्या पाठीमागे पळा लागला. अरे आम्ही गरीब लोक आहे, आम्ही असाच खेळ खेळणार, गावोगावी फिरणार, भीक मागणार, आम्हाला कितीही पैसे मिळाले तरी आमचं समाधान नसतं राजा, आमची दरिद्री कधीच कोणी पालटत नसतं. तू तर आता अंगठी टाकली रे, तुझ्या कोणी तुला विचारणार आहे की नाही. पोरीने हात पकडलेला पक्का धरला होता. तो त्या पोरीला काय म्हणतो माहिती का, नाही मला तुझ्यासोबत लग्न करायचं, मी आता जाणार नाही, तू माझ्या बापाचा विचार करू नको, माझ्या घराण्याचा खानदानाचा विचार करू नको. ती पोरगी नाही म्हणत होती, याने तिचा हात पक्का पकडला होता, तो तिचा हात सोडायला तयार नाही. ती तिच्या हाताला झटका मारत होती. बाप पळत आला, काय झालं म्हणून बाप पळत आला होता. त्यांचं ते दृश्य त्या बापाने पाहिलं. ते आडमुठ लोक असतात, त्यांनी शस्त्र हातात उचललं होतं. तर त्या पोराच्या डोळ्यातले अश्रू पाहिल्यानंतर आणि त्या पोरीचा संवाद पाहिल्यानंतर तो बापही खिन्न झाला. तो म्हणत होता नाही मी आता जाणार नाही, मला तू पाठवू नको, गेले पंधरा दिवस मी माझ्या मायबापाचा त्याग केलेला आहे. बाप तर तुम्हाला सांगतो श्रीमंत स्वाभिमानी बाप असा त्याने अन्नाचा त्याग केला होता. बाप काही खायला तयार नाही. तो बाप उपवाशी दिवस काढू लागला. एक दिवस महाराजांचा सारखा मित्र त्यांच्या घरी आला होता. बाप डसा डसा रडत होता. चांगलं होतं माझ्या घरी, माझ्या घरी उसाची जमीन आहे राजा, ट्रक आहे, माझ्या घरी जेसीबी आहे, पण पोरगा गेला ना निघून. कुठंच पाहतो मी तर त्याचा पत्ता लागत नाही. पूर्वीचा काळ होता तो, डोंगराचा काळ होता असा, जंगलाचा काळ, पण माझा पोरगा दिसायला तयार नाही हो. एका मित्राला सांगत होता बाप. मित्राने सांगितलं, रामभाऊ काही काळजी करू नका, तुमचा पोरगा जर दिसला ना मी त्याला घेऊन येईन, पण तुम्ही काही काळजी करू नका. आणि त्याचा त्याला त्यांनी शांतवन केलं होतं. आणि त्याचा मित्र तो मुलगा शोधण्याकरता पुढे निघाला होता. पण पुढे तुम्हाला एक सांगू का, तो पोरगा ऐकायला तयार नव्हता. तर काही दिवसानंतर तो पोरगा त्या खेळामध्ये, ती पोरगी गावोगावी खेळ करत होती, आता वाजवायला लागला होता. आता तो डफ वाजायला त्याने सुरुवात केली होती. पुढेच चालला असं त्यांचा, ते गेले पुढे तिकडे संभाजीनगर जालना तो परिसर त्यांनी बदलला होता. त्याच्या त्याचे ते केस वाढले होते, दाढी वाढली होती आणि त्याचा चेहरा बदलला होता. सगळंच आंघोळी करणं नाही, तो खेळ कसा तरी खेळत राहणे. आणि तो नंतर एक दिवस असं झालं, ते याचा मित्र, याच्या बापाचा मित्र त्या त्या पोराच्या शोधाकरता जालन्यात पुढे तिकडे तिकडे पुढे गेला होता. योगायोगाने गेला आणि चौकात खेळ चालू होता. हा मित्र याच्या बापाचा त्या चौकामध्ये तिथे गेला, काय चाललं म्हणून, तर खेळ चालला होता. आणि खेळ संपण्याची वेळ, आणि यांनी ताट हातात घेतलं होतं एका पोराने. या ताट हातात घेऊन पैसे भीक मागता मागता पोरगा पुढे पा भीक मागायला गेला आणि त्याच्या बा त्याच्या बापाच्या मित्राने त्याचा हात पकडला. ए काय करतो इकडे? तो त्याच्याकडे पाहत होता. हा आपल्या बापाच्या घरी येणारा माणूस आहे, हा आपल्या बापाचा मित्र आहे. तो म्हणला, त्याने लगेच झटका मारून पुढे निघाला होता. पुढे पैसे मागतच होता, फिरला होता. तो तो बाप, तो त्याचा मित्र म्हणला, बापाचा मित्र म्हणला, ए काय रे, काय चाललंय तुझे? अरे तू कोण्या घरचा पोरगा आहे? तुला काही कळतं का? तुझ्या बापाचं नाव काय, गाव काय तुमचं, तू करतो काय येड्या, काय नादी लागला या स्त्रीच्या? तेवढा तो वाद निर्माण झाला होता. तिथं लोक जमले होते. पुन्हा ते लोक म्हणले काय झालं काय झालं म्हणून लोकांनी बऱ्याचशा लोकांना तो मित्र सांगत होता, हा पोरगा चांगल्या घरचा आहे हो, चांगल्या घरचा आहे, त्याच्या बापाने अन्नाचा त्याग केला, हा त्याचा बाप मरून जाईल याचा हा जर पोरगा गेला नाही तर. आणि त्या पोराच्या पाया पडला. तो म्हणला तुझ्या पाया पडतो.